9 वर्षाच्या संभाजीराजांचं श्राद्ध शिवाजी महाराजांनी राजगडावर घातलं. संभाजीराजे हे प्रचंड मोठे संस्कृत पंडित होते. की जीवितम मृतकम मन्ये देहिना धर्मवर्जितम मृतो धर्मेन संयुक्तो दीर्घजीवी भविष्यती. आतापर्यंत माझ्या एक 6 मोहिमा झालेल्या आहेत.
नमस्कार, जय शिवराय, जय शंभूराजे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत आहेत प्रफुल्ल दादा. नमस्कार दादा.
नमस्कार.
पुढील व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपण प्रफुल्ल दादांबद्दल थोडीशी माहिती घेऊयात. दादा थोडी.
नमस्कार, माझं नाव प्रफुल्ल पिसाळ. मी मशीन डिझाईन या क्षेत्रामध्ये काम करतोय आणि शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान या संघटनेशी मी जवळजवळ एक 9 वर्ष संलग्न आहे आणि आत्तापर्यंत माझ्या एक 6 मोहिमा झालेल्या आहेत. आणि इतिहास क्षेत्राकडे आवड म्हणून निवड अशा प्रकारे म्हणून मी इतिहास क्षेत्राकडे वळलो आणि मग इतिहास क्षेत्रामध्ये अभ्यास करत असताना शिवाजी महाराज, संभाजी महाराज सोबतच कविभूषण, बाजीराव पेशवे, मराठ्यांचा एकंदरीत इतिहास आणि मग इस्लाम या सगळ्या विषयांवर माझा अभ्यास आहे.
तर दादा मला सांगा, संभाजी महाराज आणि त्यांचं जे बालपण होतं त्याबद्दल काय माहिती आहे?
एक गोष्ट लक्षात घ्या की इतिहासामध्ये 1657 साल जे ते फार महत्त्वाचं आहे. म्हणजे शिवाजी महाराजांच्या जन्माच्या आधी जर पाहिलं तर 1628 हे साल जसं महत्त्वाचं आहे, ज्या सालामध्ये खरं तर बरेच तख्तपलट झाले आणि निजामशाहीचा वजीरसुद्धा त्या काळामध्ये मेला. तसं एकाच कालामध्ये बऱ्याच घडामोडी घडून आल्या. तसं जे साल आहे ते 1657चं साल आहे आणि त्या 1657च्या सालामध्ये शिवाजी महाराजांनी खरं तर जावळी जिंकली, सोबतच रायगडसारखा किल्ला जिंकला. आणि त्याच काळामध्ये, त्याच धामधुमीच्या काळामध्ये ज्यावेळी दिल्लीमध्ये शहाजहान बादशाह आजारी पडला होता, त्यामुळे औरंगजेब ज्यावेळी इथे दक्षिणेमध्ये होता त्यावेळी शहाजहान बादशाह ज्यावेळी दिल्लीमध्ये आजारी पडला होता त्यावेळी त्याला दक्षिण सोडून तिकडे जावं लागलं. आणि या सगळ्या धामधुमीच्या काळामध्ये 14 मेला 1657ला संभाजी महाराजांचा जन्म झाला. आणि संभाजी महाराजांचं एकंदरीत जर बालपण आपण पाहिलं तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की संभाजी महाराजांना आपलं जे बालपण आहे ते कशा प्रकारे काढावं लागलं. संभाजी महाराजांचे जे बालपण आहे त्या बालपणाच्या काळामध्ये फार लवकर त्यांच्या आईंनी म्हणजे सईबाईंनी त्यांची साथ सोडली.
सईबाईंनी.
तर जेमतेम संभाजी महाराज हे 2-2.5 वर्षाचे होते आणि 2-2.5 वर्षाचे असताना संभाजी महाराजांच्या आईने त्यांची साथ सोडली. ती साथ सोडण्याच्या आधीच संभाजी महाराजांचा जो स्तनपान आहे किंवा जे आईकडून दूध लागतं ते दूध सुद्धा संभाजी महाराजांना बंद झालं. म्हणजे संभाजी महाराजांना लहानपणापासून या सगळ्या गोष्टींना सामोरे जावं लागलं होतं. एक गोष्ट अशी की अफजल खान प्रकरणाच्या धामधुमीच्या काळात म्हणजे अफजल खान ज्यावेळी महाराष्ट्रावर चालून आला होता त्यावेळी सईबाईंचं निधन झालं. 5 सप्टेंबरला सईबाईंचं निधन झालं आणि इतक्या लहान वयामध्ये संभाजी राजांना त्यांच्या आईची साथ सोडावी लागली.
तर आता संभाजी महाराजांना एक योद्धा म्हणून ओळखलं जातं, त्याचसोबत ते विद्वान म्हणून होते. तर त्यांच्या अभ्यासाबद्दल काय सांगाल? संभाजी महाराजांचा अभ्यास किती होता?
आता गोष्ट अशी लक्षात घ्या की संभाजी महाराजांचं आत्ता जे मी बालपण सांगितलं, संभाजी महाराजांचं बालपण असं फार मोठं नाही आहे. संभाजीराजेंची विद्वत्ता आणि एक योद्धा म्हणून संभाजीराजे कसे आहेत, तर विद्वत्ता जी आहे संभाजीराजांची ती लहानपणापासूनच फार मोठी आहे. शिवाजी महाराज आग्र्याच्या कैदेत सापडले होते, तिथून सुटून आले किंवा एकंदरीत पुरंदरचा जो तह आहे तो तह पाहताना एक गोष्ट लक्षात घ्या की संभाजी महाराजांचं वय हे केवळ 8.5 वर्षाचं आहे आणि 8.5 वर्षाचे संभाजीराजे हे राजकारणात पुरंदरच्या तहामध्ये प्रवेश करतायत. म्हणजे राजकारणामध्ये संभाजीराजांचा प्रवेश कधी झालाय, तो वयाच्या 8.5व्या वर्षी झालाय. म्हणजे जेमतेम आपलं पहिलीतलं जे पोरगं असतं त्या वयाचे ज्यावेळी संभाजीराजे, त्यावेळी संभाजीराजे हे राजकारणात त्यांचा प्रवेश झालेला आहे.
पहिलीतलं पोरग, हा
पुरंदरच्या तहामध्ये संभाजीराजांना ओलीस राहावं लागलं आणि तिथून पुढे संभाजी महाराज हे शिवाजी महाराजांसोबत आग्र्याला सुद्धा गेले. संभाजी महाराजांनी आग्र्याची एकंदरीत सगळी मुघलांची परिस्थिती आणि मुघल साम्राज्य कशा प्रकारे चालतं हे सगळं पाहिलं होतं आणि त्याचा फायदा कुठेतरी त्यांना पुढे झाला. तुम्ही जसा मगाशी प्रश्न विचारला की विद्वत्ता, संभाजीराजांची विद्वत्ता काय आहे? संभाजीराजे तिथे ज्यावेळी आग्र्याला कैदेत होते तिथून शिवाजी महाराज सुटून आले, त्यावेळी शिवाजी महाराजांनी गोष्ट अशी केली की संभाजी महाराजांना मथुरेकडे पाठवलं. तर भौगोलिकदृष्ट्या जर तुम्ही एक गोष्ट विचार केला तर आग्रा कुठे आहे, दिल्ली कुठे आहे आणि आग्रा आणि दिल्लीच्या मध्ये मथुरा आहे. म्हणजे शिवाजी महाराजांनी संभाजी महाराजांना कुठे ठेवावं? औरंगजेबाच्याच गोटाच्या मधोमध ठेवलेले, मथुरेत ठेवलेले. आणि तिथे काशीपंत विसाजी पंतांकडे, मोरोपंतांचे ते पाहुणे आहेत आणि त्यांच्याकडे संभाजीराजांना ठेवलं. तिथे संभाजीराजांनी संस्कृतचं शिक्षण घेतलं आणि मग त्यानंतर संभाजी महाराजांनी ज्या गोष्टी रचल्या त्यांची जी विद्वत्ता दिसते ती तिथे दिसून येते. एक दंतकथा आहे, तर त्याच्यामध्ये अशी गोष्ट आहे की ज्यावेळी दिलेर खान हा संभाजीराजांना काही प्रश्न विचारतोय की संभाजीराजे हे मुघलांच्या गोट्यात आहेत आणि नुकताच पुरंदरचा तह झाला आणि पुरंदरचा तह झाल्यानंतर तो दिलेर खान संभाजीराजांना प्रश्न सवाल जवाब करतोय आणि ती दंतकथा आहे खरं तर. पण संभाजीराजांची विद्वत्ता काय असावी ती त्यातून दिसून येते की संभाजीराजांना तो प्रश्न विचारतो की आम्ही तुमच्या वडिलांचे सगळे किल्ले घेतले, तर त्यावेळी जे संभाजीराजांचं ते उत्तर आहे त्यातून संभाजीराजांची विद्वत्ता दिसून येते की संभाजीराजे त्या दिलेर खानाला म्हणतात की हो मग तुम्ही हे सगळे किल्ले दिल्लीला घेऊन जाणार का? तर एक गोष्ट लक्षात घ्या की दिलेर खानाच्या डोळ्यासमोर काजवे चमकले असतील की बाबा नक्की म्हणायचं काय या पोराला की दिल्लीला तर आपण जाऊ पण हे किल्ले आणि हे मराठे हे इथेच राहणार आहेत.
चमकले असतील, हा म्हणायचं काय पोराला, तिकडे नाही घेऊन. बरोबर बरोबर.
त्या पलीकडे जाऊन जर संभाजी महाराजांची विद्वत्ता सांगायची झाली तर संभाजीराजे हे प्रचंड मोठे संस्कृत पंडित होते आणि संस्कृत भाषेवर त्यांचा बराच मोठा अभ्यास होता. आणि एकंदरीत संभाजी महाराजांचे चरित्र पाहिल्यानंतर, त्यांच्या लढाया पाहिल्यानंतर त्यांच्या विद्वत्तेचा आपल्याला अंदाज येतो.
एकंदरीत संभाजी महाराजांना किती भाषा यायच्या?
तसं आपल्याला लेखी पुरावा म्हणजे 16 भाषा यायच्या किंवा 14 भाषा यायच्या असा पुरावा सापडत नाही, पण संभाजीराजांना संस्कृत, हिंदी, मराठी, त्यासोबत तिथल्या तत्कालीन भाषा म्हणजे राजस्थानी झाली, गुजराती झाली किंवा त्यासोबत इंग्रजी संभाजी महाराजांना यायचं, अरबी आणि फारसीसुद्धा संभाजी महाराजांना यायचं.
इंग्रजी.
संभाजी महाराज हे जसे शेवटच्या काळामध्ये कवी कलश आपल्याला नाव संभाजीराजांच्या चरित्रामध्ये ऐकतो, तर संभाजीराजे सुद्धा उत्तम काव्य करायचे. म्हणजे संभाजीराजांच्या विद्वत्तेचा आणखीन एक तो दाखला आहे आपल्यासाठी.
हा, तर जसं तुम्ही सांगितलं की संभाजी महाराज विद्वान होते, तर त्यांनी आतापर्यंत किती ग्रंथ लिहिले, त्याचा काय आढावा आहे?
संभाजी महाराजांचे एक 4 ग्रंथ सापडतात, सात सप्तक, नखशिखांत, बुधभूषण. आणि या ग्रंथांमधून संभाजीराजांचं जे संस्कृतमधलं जे पांडित्य आहे किंवा संस्कृतमधली जी विद्वत्ता आहे ती दिसून येते. संभाजी महाराजांनी वयाच्या 14व्या वर्षी बुधभूषण लिहिला. एक गोष्ट लक्षात घ्या की ज्ञानेश्वरी जी ज्ञानोबांनी लिहिली ती वयाच्या 16व्या वर्षी लिहिली.
16व्या वर्षी
त्यापुढेही जाऊन संभाजी महाराजांनी आणखीन एक पराक्रम रचलाय, तो 14 वर्षाच्या संभाजीराजांनी बुधभूषण नावाचा संस्कृत ग्रंथ रचला. आणि हा जो ग्रंथ आहे एकंदरीत तो वाचल्यानंतर कळतं की संभाजीराजांनी काय लिहून ठेवलंय. संभाजीराजांनी त्यांच्या सगळ्या पिढीचा त्याच्यामध्ये इतिहास लिहिलाय आणि मग नंतर राजकारणावर भाष्य केलेलं आहे.
इतिहास लिहिला,
एक 883 श्लोक या बुधभूषण ग्रंथामध्ये. नुसतं भगवद्गीतेचा विचार करायचा झाला तरी त्या श्रीकृष्णांनी आपल्याला भगवद्गीता सांगितली, त्या भगवद्गीतेमध्ये 700 श्लोक आहेत. त्याच्या पुढेही मजल मारून संभाजीराजांनी 883च्या आसपास श्लोक या बुधभूषण ग्रंथामध्ये रचलेले आहेत.
म्हणजे जवळपास 900 श्लोक झाले ते
हो, आणि नुसतं रचलं नाही तर शेवटपर्यंत त्यांनी जे लिहून ठेवलंय त्याचं आचरण सुद्धा केलं, ते मी पुढे तुम्हाला नक्की सांगेन.
केलं.
त्याच बुधभूषण ग्रंथामध्ये संभाजीराजांनी वयाच्या 14व्या वर्षी एक गोष्ट लिहून ठेवलेली आहे की जीवितम मृतकम मन्ये देहिना धर्मवर्जितम मृतो धर्मेन संयुक्तो दीर्घजीवी भविष्यती. हा छंद, हा श्लोक हा फार प्रसिद्ध आहे. संभाजीराजांनी त्यांच्या आयुष्यामध्ये काय केलं, संभाजीराजांचे जर शेवटचे दिवस आपण पाहिले तर त्याच्यामध्ये ह्या श्लोकाला तंतोतंत असं वागणं संभाजीराजांचे. तर संभाजीराजांनी काय केलं, जीवितम मृतकम मन्ये देहिना धर्मवर्जितम, जो मनुष्य जिवंत असून सुद्धा धर्माचं पालन करत नाही त्या मनुष्याची अवस्था काय असते, तर तो मनुष्य जिवंतपणेच मेलेला असतो.
लिहिलेलं
आणि जो मनुष्य हा मरतो पण धर्म सोडत नाही तो अमर होतो, असं संभाजीराजांनी त्या एका श्लोकामध्ये म्हटलेलं आहे. आणि वयाच्या 31व्या वर्षी संभाजीराजांनी ज्यावेळी औरंगजेबाने कैद केलं आणि संभाजीराजांना मारून टाकलं, ती गोष्ट आपल्या सगळ्यांना माहिती आहे.
माहितीच.
त्यावेळी ते पूर्ण त्या श्लोकामध्ये जे लिहून ठेवलेले 14 वर्षी ते स्वतः त्यांनी अंमलात आणून दाखवलं.
31व्या वर्षी अंमलात आणून दाखवलं.
हा ना.
दादा, एक आपल्या इतिहासातला प्रसिद्ध किस्सा आहे की संभाजी महाराजांचं त्यांच्या बालपणीच त्यांचं श्राद्ध घालण्यात आलेलं, तो प्रसंग काय, त्याची थोडीशी माहिती द्या.
खरं तर औरंगजेबाच्या कैदेतून शिवाजीराजांनी सुटून येणं ही फार कपोलकल्पित वाटावी अशी एक घटना आहे, कारण औरंगजेबाच्या कैदेतून सहसा कोणी सुटत नव्हतं.
सुटत नव्हतं,
औरंगजेबाने स्वतःच्या बापाला कैदेत टाकलं, स्वतःचा जो भाऊ होता दारा शिको, त्या दारा शिकोला कैदेत टाकलं आणि नंतर कैदेत टाकलं म्हणण्यापेक्षा त्याला नजरबेग चिला नावाचा त्याचा एक सेवक होता, त्या नजरबेग चिलाला बोलवून त्याला एक आज्ञा केली आणि दाराला आग्र्याच्या भर बाजारात त्या नजरबेग चिलाने मारून टाकलं. एका क्रूर कर्म होता की त्यांनी स्वतःच्या भावाला मारलं. दाराचा मुलगा होता सुलेमान शिको, त्याला सुद्धा औरंगजेबाने पौस्ता देऊन मारून टाकलं.
मारून टाक.
म्हणजे अपूच्या बिया ज्या असतात त्या अपूच्या बिया भिजवत ठेवायच्या आणि मग त्या कुजल्यानंतर, त्या भिजत राहिल्यानंतर मग एक जो रस तयार होतो तो रस जो आहे तो राजपुत्रांना द्यायचा आणि मग त्याच्यामुळे काय होतं तर बुद्धी क्षीण होते आणि बुद्धी क्षीण होऊन होऊन मग त्या व्यक्तीचा मृत्यू होतो.
हा, मृत्यू होतो,
अशा प्रकारे त्यांनी दाराच्या मुलाला मारलेले आहे. त्याच्याबरोबर त्यांनी शहाशुजा जो आहे त्याचा जो भाऊ आहे त्याच्यासोबत सुद्धा युद्ध केलेलं आहे. दुसरा एक भाऊ आहे मुराद बख्श, त्याला सुद्धा कुराणच्या खोट्या शपथा घेऊन औरंगजेबाने जवळ बोलवलं आणि त्याला सुद्धा कैदेत टाकलं आणि नंतर मग मारून टाकलं.
मारून टाक.
इतकीच गोष्ट नाहीये की औरंगजेबाचं क्रौर्य किती आहे. आपण शिवाजी महाराज संभाजी महाराजांचा इतिहास वाचतो, पण शिवाजी महाराज संभाजी महाराज समजून घेताना त्यांचा लढा हा कुठल्या माणसाशी होता, अख्ख्या मुघल सल्तनतीतला जो इतिहास आहे त्यातला जो सगळ्यात क्रूर असा जो कोण शासक होता तो औरंगजेब होता.
औरंगजेब.
त्याने स्वतःच्या मुलाला सोडलं नाही. त्याला जी 5 मुलं होती त्यातला जो मोठा मुलगा होता सुलतान मोहम्मद, त्या मोहम्मद सुलतानला सुद्धा औरंगजेबाने स्वतःच मारून टाकलं, स्वतःच्याच मुलाला.
मुलाला.
मग एक गोष्ट लक्षात घ्या की शिवाजी महाराज त्यावेळी कैदेत सापडले होते, तर त्यावेळी त्यांनी काय अवस्था केली होती. औरंगजेबाची काही मृत्यूपत्र आहेत, त्या मृत्यूपत्रांमध्ये जे ते वाक्य येतं की औरंगजेब स्वतः म्हणतोय की माझ्या आयुष्यातली मोठी चूक माझी जी कोणती आहे की जी आयुष्यातली त्या चुकीचे परिणाम मी शेवटच्या क्षणापर्यंत भोगतोय, अशी कुठली चूक औरंगजेबाने केली असं औरंगजेबाला वाटतंय, तर ती जी चूक आहे तो त्यांनी त्या ह्याच्यामध्ये म्हणून ठेवलेले आहे की शिवाजी आणि संभाजी नावाची दोन व्यक्ती माझ्या तावडीत सापडली असताना सुद्धा ती माझ्या हातून निसटून गेली आणि त्याचं प्रायश्चित्त मी मरेपर्यंत शेवटच्या क्षणापर्यंत भोगतोय.
निष्ठून गेली. हा, बघतोय,
मराठ्यांनी शेवटपर्यंत त्याला ही हो मराठ्यांनी शेवटपर्यंत मराठीशाही संपवून दिली नाही, औरंगजेबाला नाकीनऊ केलं आणि अशा औरंगजेबाच्या तावडीत शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज अटकलेत.
नाकीनऊ करून ठेवलेलं.
आणि मग तिथून निसटून आल्यानंतर जसं मगाशी मी सांगितलं की शिवाजी महाराजांनी तिथून निसटून आल्यानंतर संभाजी राजांना उलट्या दिशेने पाठवलं. आग्रा जर पाहिला तुम्ही आपल्या भूगोलामध्ये तर आग्रा खाली आहे, आग्राच्या वर दिल्ली आहे आणि दिल्ली आणि आग्राच्या मध्ये मथुरा आहे.
मथुरा तुम्ही मगाशी सांगितल्याप्रमाणे.
शिवाजी राजांना दक्षिणेकडे यायचंय तर दक्षिणेकडच्या ज्या काही वाटा आहेत त्या सगळ्या चौक्या पहाऱ्यांवर तिथे औरंगजेबाने स्वतःची माणसं पेरून ठेवलेली आहेत. आणि शिवाजी राजांचा जो जत्था आहे, म्हणजे शिवाजी महाराज जे निघून येणार त्यांच्या सगळ्या मोजक्या माणसांसोबत, तो जो जत्था आहे त्याची एक ओळखच अशी आहे की त्या जत्थ्यासोबत एक लहान मुलगा आहे.
म्हणजे संभाजीराजे.
संभाजीराजे
ती ओळख कशी लपवायची म्हणून शिवाजीराजांनी काय केलं तर संभाजीराजांना मोरोपंत पिंगळ्यांचे जे पाहुणे आहेत काशीपंत, विसाजीपंत, त्यांच्याकडे मथुरेला उलट्या दिशेने पाठवलं. म्हणजे शिवाजीराजे दक्षिणेकडे येत आहेत तर संभाजी महाराजांना त्यांनी उत्तरेकडे पाठवलं.
उत्तरेकडे पाठवलं,
आणि मग तिथून सुटून आल्यानंतर मग औरंगजेबाने संभाजीराजांचा शोध थांबवावा याच्यासाठी काय करावं तर संभाजीराजांचं शिवाजीराजांनी राजगडावर श्राद्ध घातलेले. ही गोष्ट इतकी वेदनादायक आहे की शिवाजीराजांनी त्यांचे राजकीय डावपेच खेळत असताना स्वतःच्या मुलाचं श्राद्ध घातलेलं आहे.
श्राद्ध घातलेलं,
आणि एक योगायोग पण कसे असतात की संभाजीराजांना इतकं दुर्दांत दाहक मरण आलं की संभाजीराजांचं नीटनेटकं श्राद्ध सुद्धा घातलं गेलं नाही.
घातलं नाही गेलं,
पण तेच श्राद्ध शिवाजी महाराजांनी संभाजी महाराज 9 वर्षाचे असतानाच घातलं.
पण असतानाच घातलेलं
ही इतिहासातली एक गोष्ट आहे ज्याला तुम्ही आणखीन योगायोग म्हणू शकता किंवा काहीही म्हणू शकता किंवा इतिहास त्या गोष्टी किंवा त्या गोष्टी घडून येतात, अशा त्या सगळ्या गोष्टी घडून आलेल्या आहेत.
घडून.
आणि संभाजीराजांचं श्राद्ध शिवाजी महाराजांना तिथे 9 वर्षाच्या संभाजीराजांचं श्राद्ध शिवाजी महाराजांनी राजगडावर घातलं.
जसं आपण मगाशी म्हटलं की छत्रपती संभाजी महाराज की वीर योद्धे होते, तर त्यांनी मी इतिहासात ऐकलेलं आहे की त्यांनी आजपर्यंत एकही लढाई हारली नव्हती, तर त्याबद्दल काय सांगाल?
बरोबर. मराठ्यांच्या इतिहासात असे अनेक योद्धे होऊन गेले की ज्यांनी बऱ्याच ज्या युद्धांमध्ये कधीही माघार स्वीकारली नाही आणि तह स्वीकारला नाही, पण कुठे ना कुठे प्रत्येक योद्ध्याला कधीतरी मात खावी लागते. संभाजीराजे हे इतिहासामधलं असं व्यक्तिमत्व आहे ज्यांनी कधीही पराजय नावाचा शब्दच स्वीकारला नाही.
शब्दच ऐकला नाही,
शिवाजीराजांच्या आयुष्यामध्ये शिवाजी महाराजांनी जवळजवळ 50 वर्षाचं आयुष्य हे शिवाजी महाराजांचं आहे आणि 50 वर्षाच्या आयुष्यामध्ये शिवाजीराजांनी 189 लढाया केल्या. त्यातल्या मोजक्या एक 7-8 लढाया ज्या आहेत त्या 7-8 लढायांमध्ये शिवाजीराजांना तह किंवा पराजय स्वीकारावा लागला.
पराजय स्वीकारला.
पण संभाजी महाराजांच्या जीवनचरित्रामध्ये अशी कोणतीही गोष्ट नाही. संभाजी महाराजांनी जवळजवळ 128 लढाया लढल्या आणि एकाही लढाईमध्ये संभाजीराजांना कुठेही माघारी फिरावं लागलं नाही, कुठेही तह स्वीकारावा लागला नाही. संभाजीराजांच्या विद्वत्तेचं म्हणा किंवा त्यांच्या शौर्याचं हे एक उत्तम उदाहरण आहे.
उत्तम उदाहरण असू शकतं.
तर संभाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यामध्ये ज्या काही लढाया लढल्या त्यातल्या एक दोन लढाया सांगतो की त्यामध्ये संभाजीराजांचा पराक्रम काय आहे. एक जंजिराचा किल्ला आपल्या सगळ्यांना माहिती आहे की संभाजी महाराजांनी जंजिऱ्यावर आक्रमण केलं. संभाजीराजांचा राज्याभिषेक झाला आणि राज्याभिषेकानंतर एक काही महिन्यांनी संभाजी महाराजांनी जंजिऱ्यावर आक्रमण केलं. आणि जंजिरेकर जो सिद्धी होता तो सिद्धी हा तळ कोकणातल्या सगळ्या भागातल्या लोकांना त्रास द्यायचा, तिथल्या सगळ्या बायका पोरं उचलून न्यायचा. एक जाता जाता फक्त एक गोष्ट म्हणून सांगून जातो की सिद्धीचा जाच करण्याचा जो प्रकार होता तो कुठल्या प्रकारे होता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की त्याने कोंडाजी बाबा फर्जंदांना तोफेच्या तोंडी दिलं आणि उडवून टाकलं.
तोंडी
तसं त्याचा जो जाच करण्याचा प्रकार होता त्याच्यामध्ये एक प्रकार असा आहे की तो माणसांना एका पोत्यामध्ये भरायचा आणि त्या पोत्यामध्ये चुना टाकायचा, ते पोतं वरून शिवायचा आणि मग ते समुद्राच्या पाण्यामध्ये फेकून द्यायचा.
चुना पाण्यात पडल्यानंतर त्याची रिॲक्शन होते आणि तो उकळायला लागतो.
उकळायला लागतो.
आणि त्या पोत्यामध्ये माणूस आणि चुना दोन्ही एकत्र घालून वरून शिवून तो माणूस समुद्रामध्ये फेकून द्यायचा. इतके हाल त्या सिद्ध्याच्या काळामध्ये चालले होते. अरबस्थानामध्ये स्त्रियांना विकलं जात होतं. अशा सिद्ध्याला कुठेतरी जेरबंद करावा, कुठेतरी शह द्यावा म्हणून संभाजीराजांनी जंजिऱ्याची मोहीम काढली. आणि त्या जंजिऱ्याच्या मोहिमेमध्ये संभाजीराजांनी काय केलं तर त्याच्यासोबत युद्ध करत असताना आसपासचे जे प्रदेश आहे तो त्याच्या ताब्यातून घेतला. आणि एक गोष्ट सांगितली जाते की इतिहासामध्ये, हिंदुस्थानाच्या इतिहासामध्ये किंवा एकंदरीत जगाच्या इतिहासामध्ये तीनच अशी व्यक्तिमत्व आहेत ज्यांनी समुद्रामध्ये सेतू बांधण्याचा यशस्वी प्रयत्न केला. एक प्रभू रामचंद्र.
चंद्र.
रामचंद्रांनी लंकेला जाताना समुद्रामध्ये सेतू बांधला आणि मग लंकेमध्ये जाऊन युद्ध केलं. त्यानंतर ग्रीकांमध्ये किंवा अलेक्झांडर हा जो राजा होऊन गेला याने सुद्धा असाच एक प्रयत्न केला होता आणि त्याने सुद्धा जवळजवळ 1 किलोमीटर लांबी इतका सेतू समुद्रामध्ये बांधला होता आणि मग जाऊन युद्ध केलं होतं. त्याच्यानंतर जर तिसरा प्रयत्न जगाच्या पाठीवर कोणी केला असेल तर ते संभाजी महाराज आहेत.
संभाजी महाराज.
संभाजी महाराजांनी त्या जंजिऱ्यामध्ये जाण्यासाठी म्हणून समुद्रामध्ये भर टाकली आणि मग समुद्रावर पूल बांधण्याचा प्रयत्न केला. पण मराठ्यांच्या दुर्दैवाने म्हणा त्यावेळी समुद्राला भरती आली आणि मग तो जो प्रयत्न होता तो थोडासा अयशस्वी ठरला. तरी सुद्धा संभाजी महाराजांनी त्या जंजिरेकर सिद्ध्याची पाठ सोडली नव्हती. पण स्वतः औरंगजेब दक्षिणेमध्ये खाली उतरला आणि त्यामुळे संभाजीराजांना त्या मोहिमेमधून थोडंसं माघारी फिरावं लागलं. पण समुद्रामध्ये सेतू बांधणं ही कल्पनाच करून बघा किती विलक्षण आहे.
विलक्षण आहे.
ही एक गोष्ट झाली. किंवा फोंड्याचा जो किल्ला आहे, शिवाजी महाराजांनी गोव्यामध्ये फोंड्याचा किल्ला बांधून ठेवला, तिथे येसाजी कंक होते आणि येसाजी कंकांना तो फोंड्याचा किल्ला सांभाळायला दिला होता. फोंड्याच्या किल्ल्याचे येसाजी कंक किल्लेदार होते.
किल्ले.
आणि पोर्तुगीजांच्या ताब्यामध्ये ज्यावेळी गोवा होतं त्यावेळी गोव्यामध्ये पोर्तुगीजांचं आणि येसाजी कंकांचं युद्ध चाललं होतं. आणि त्यावेळी येसाजी कंकांचा जो मुलगा होता कृष्णाजी कंक, तो त्या युद्धामध्ये त्याला वीरमरण आलं. पोर्तुगीजांनी फोंड्याच्या किल्ल्यावर तोफा टाकायला सुरुवात केली आणि पोर्तुगीजाच्या त्या तोफांमुळे त्या फोंड्याच्या किल्ल्याला एक भगदाड पडलं आणि त्या भगदाडातून पोर्तुगीज आतमध्ये शिरू नये म्हणून येसाजी कंकांचा जो मुलगा आहे कृष्णाजी कंक, ते कृष्णाजी कंक काही मावळ्यांना घेऊन त्या भगदाडापाशी शिरून उभे राहिले आणि अख्खा दिवस तो एक भगदाड जे खिंडर खिंडार पडलं होतं ते लढवलं आणि मग तिथे त्यांना मरण आलं. पण पोर्तुगीजांना त्यांनी आतमध्ये शिरून दिलं नाही आणि त्यांना बाहेरून जी मदत केली ती संभाजीराजांनी केली.
आत येऊन नाही दिलं.
त्यामध्ये त्या नावडी नदीला पूल आला. आपण जे ती कथा ऐकलेली असेल सगळ्यांनी की नावडी नदीला पूल आला आणि त्या पुराच्या पाण्यामध्ये सुद्धा संभाजी महाराजांनी तो स्वतःचा घोडा घातला आणि पोर्तुगीजांना जेरबंद करण्याचा तिथं प्रयत्न केला आणि पोर्तुगीजांचा शेवटपर्यंत तो किल्ला संभाजीराजांनी आणि येसाजी कंकांनी तो ताब्यात जाऊन दिला नाही.
लढवून.
त्यावेळी आपल्याला ते सगळं माहिती आहे की खंडोबल्लाळ जे होते त्या खंडोबा बल्लाळांनी स्वामीनिष्ठता दाखवून संभाजीराजांचा तो वेग आवडला आणि तो समुद्रामध्ये जाणारा घोडा जो आहे तो वाचवून परत आणला. तो पराक्रम सुद्धा संभाजी महाराजांनी केला. असे अनेक पराक्रम संभाजी महाराजांच्या नावावर आहेत.
जय शिवराय, जय शंभूराजे. तर एकंदरीत आतापर्यंत व्हिडिओत दादांनी आपल्याला खूप सुंदर माहिती दिली. दादांचा इतिहासचा अभ्यास एकदम प्रचंड मोठा आहे. कदाचित आम्हाला वाटायचं की छावा कादंबरी वाचली, संभाजी महाराजांचा इतिहास कळला, तर तसं नाही. छावा कादंबरीच्या पलीकडे अजून बरीच पुस्तकं आहेत, बराच अभ्यास आपल्याला करण्याजोगा आहे. जे श्लोक कधी आम्ही वाचले पण नव्हते ते श्लोक, ते छंद दादांचे पाठ आहेत. त्यामुळे एकंदरीत दादांशी बोलून बरं वाटलं. व्हिडिओत काय चुकीचं बोलणं झालं असेल तर माफी असावी. व्हिडिओत काय चुकीचं झालं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आपली व्हिडिओ कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि असं सहकार्य आपलं शेवटपर्यंत राहू द्यात. जय शिवराय, जय शंभूराजे.